सर्व पत्रकारांचं प्रथमतः मनापासून स्वागत. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज मुळात आपल्या सगळ्यांना सगळ्यांशी बोलण्याचं कारण हे आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक होऊन दोन वर्ष झालेली आहेत. या दोन वर्षामध्ये आम्ही काम करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराबाबत ज्या ज्या वेळेला काही आम्हाला आपल्याशी बोलावं वाटेल त्यावेळेला आपल्या सगळ्यांशी या पूर्वकाळात बोललो आहे आणि आजही तसाच महत्त्वाचा विषय आहे. या पूर्वकाळात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सोबतीनं बोलून आपण जनतेपर्यंत अर्थात शेतकऱ्यांपर्यंत तो विषय नेलेला होता. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजार आवार नारायणगाव वारुळवाडी या ठिकाणी जागा खरेदीचा विषय आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेला होता. खरं तर बारकाईनं अभ्यास केला तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रत्येक उपबाजाराला आता नव्या जागेची आवश्यकता आहे. अर्थात ती जुन्नरला आहे, नारायणगावला आहे, ओतूरला आहे, आळेफाट्याला देखील आहे आणि बेल्याला देखील आहे. पण या सगळ्या उपबाजारांमध्ये नारायणगाव उपबाजारामध्ये आज साधारणतः सहा एकरमध्ये अष्टविनायक रस्त्याला आणि पुणे नाशिक रस्त्याला लागून सहा एकरचा जो बाजार समितीचा प्लॉट आहे किंवा जागा आहे त्याच्यामध्येच आपला सगळा व्यापार चालतो. आणि महत्त्वाचं म्हणजे नारायणगाव ही हेवी बाजारपेठ या या निमित्तानं यासाठी की तिथे आता तरकारी बाजारही चालू झालेला आहे. दुपारच्या वेळेमध्ये टोमॅटोचं मार्केटही होतं आहे, संध्याकाळी धनामेथी देखील होते. जागा निश्चितपणानं कमी आहे, पण तरीसुद्धा तिथं व्यवस्थितपणाने आज बाजारपेठ किंवा बाजार आपला व्यापार सुरू आहे. परंतु त्याच्याशिवाय नारायणगावला बाजारपेठेसाठी बाजारासाठी जागेची गरज आहे. म्हणून मला वाटतं साधारणतः दोन हजार दहा साली तत्कालीन संचालक मंडळाने दहा तेरा एकरचा एक प्लॉट पुणे नाशिक हायवेला आत्ताच्या जागेपासून साधारणतः अर्धा किलोमीटरवरती ती जागा असेल तो घेऊन ठेवलेला आहे. मी मगाशी म्हणालो की बाजार बाजारासाठी बाजारपेठेसाठी नव्या जागेची गरज आहे, परंतु आपल्या बाजार समितीकडे नारायणगावमध्ये तेरा एकरचा रिकामा प्लॉट काहीही न करता पडलेला आहे आणि तरी देखील नारायणगाव उपबाजारासाठी नवीन जागा खरेदी करण्याचा घाट घातला गेला आहे. मला वाटतं ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्याचा ठराव आला. त्याला आम्ही तीन संचालकांनी म्हणजे मी स्वतः, आदरणीय संतोषदादा असतील, भास्कर शेठ असतील, आम्ही तिन्ही संचालकांनी तिथे जागा आत्ता लगेच घेऊ नये, कारण आपल्याला जागा नाही, जागा आहे बाजार समितीकडे तेरा एकराची जागा आहे ती पडू नये म्हणून नवीन जागा खरेदी करू नये यासाठी आम्ही त्याला लेखी विरोध दर्शवला होता आणि त्याच्या बऱ्यापैकी आपल्या मार्फत ते लोकांपर्यंतही गेलेलं होतं. आणि आपल्याला जाणीव आहे की असं वाटलं होतं त्यावेळेला की तो निर्णय कदाचित रद्द झालेला असावा. आम्ही माहिती मी स्वतः लेखी माहिती विचारली तर व्यवस्थित काही लेखी माहिती आम्हाला मिळालेली नाही. परंतु आता आमची साधारण तेवीस एप्रिलला मासिक सभा आहे, त्याच्यामध्ये विषय क्रमांक अकरामध्ये उपबाजार आवार नारायणगावच्या विकास व विस्तारासाठी मालकी हक्काने जागा खरेदी करण्यास कृषी उत्पन्न खरेदी अधिनियम त्रेसष्ट अन्वये पणन संचालक साहेब पुणे यांच्याकडून या जागा खरेदीला मान्यता मिळालेली आहे आणि त्याच्यावर विचारविनिमय करणे असा विषय आलेला आहे. मूळतः आम्ही सगळ्यांनी त्याला विरोध केलेला होता, तिघांनी देखील, आणि असं वाटलं होतं की तो जागा खरेदीचा विषय रद्द झालेला असावा, परंतु तो विषय पणन संचालकांनी केवळ चार पाच महिन्यामध्ये या एवढ्या मोठ्या विषयाला ती जागा साधारणतः दहा एकर विकत घेण्याचा घाट आहे आणि त्याच्याकरता अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये एवढ्या मोठ्या रकमेला पणन संचालकांनी फक्त चार ते पाच महिन्यामध्ये मंजुरी दिली. आपल्या माहितीसाठी सांगतो आणि सगळ्या तमाम शेतकरी बांधवांच्या माहितीसाठी, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे अनेक प्रस्ताव पणन संचालकांकडे पडू नये साधारणतः दीड दोन वर्षापासून, परंतु त्याच्या मान्यता काही लवकर मिळत नाही. परंतु ही मान्यता अशी आहे जमीन खरेदीची अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाची जमीन खरेदी आहे आणि याची मान्यता ऑक्टोबर महिन्यात प्रस्ताव सादर केलाय मला वाटतं, आणि लगेचच्या लगेच तेरा मार्चला तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे. म्हणजे इकडून तिकडून साडेचार पाच महिन्यामध्ये याला मान्यता मिळाली. ही देखील आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे पणन खाता आपली किती ऍक्टिव्ह आहे आणि शेतकऱ्यांच्या मूलभूत सुविधांसाठी आम्ही सेल हॉलची मान्यतेसाठी तिकडे प्रस्ताव आहे, पिण्याच्या पाण्याच्यासाठी आहे, जनरेटर घेण्यासाठीचे अनेक प्रस्ताव आहेत. त्याला साधारणतः दोन दोन वर्ष मान्यतेला लागली, पण हा प्रस्ताव मान्य व्हायला फक्त साडेचार महिन्यामध्ये हा प्रस्ताव मान्य झालेला आहे. आमचं सगळ्यांचं पुन्हा तेच म्हणणं आहे. आपल्या माध्यमातून आम्ही तमाम तालुक्यातल्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की आम्ही स्वतः त्याला विरोध केलाय. शेतकऱ्यांनी देखील त्यावेळेला व्यक्त झाले होते सोशल मीडियाच्या माध्यमातून की आपल्याकडे तेरा एकर जागा उपलब्ध असताना नवीन जागा घेऊ नये. बाजार समितीकडचा पैसा हा बाजार समितीचा स्वतःचा नाही, शेतकरी माल विक्रीसाठी बाजार समितीमध्ये आणतो, व्यापार करण्यासाठी आणतो. सेसच्या माध्यमातून जे काही पैसे गोळा झाले त्याच्या माध्यमातून ह्या पैशाची उधळण चाललेली आहे असं आमचं स्वतःचं मत आहे आणि तो सगळा विषय आपल्या कानावर घालावा. आमचा त्या विषयाला आज देखील विरोध आहे, तो कालही विरोध होता आणि या पुढच्या काळात देखील आमचा विरोध राहणार आहे. या बाबतीमध्ये आम्ही कायदेशीर सल्ला घेऊन कायदेशीररित्या देखील या निर्णयाच्या विरुद्ध आम्ही जाणार आहोत.
दोन प्रश्न याच्यामध्ये महत्वाचे की जर तीन सदस्यांनी विरोध केलेला आहे, उर्वरित सगळ्या सदस्यांनी जर त्याला मंजुरी दिली म्हणजे तो बहुमतानं मंजूर झालेला विषय असेल ना,
तुम्ही असं
बरोबर.
मग आपण त्याला विरोध करत आहात. दुसरीकडे तुम्ही म्हटलात की ओतूर असेल, आळेफाटा असेल, बेल्हे असेल किंवा नारायणगाव जुन्नर असेल, सगळ्या ठिकाणी आवश्यकता आहे. जर भविष्यात हीच रक्कम वाढून जास्त झाली आणि भविष्यात जागेची आवश्यकता वाटली तर आता जर कमी किमतीमध्ये जागा मिळत असेल आणि जर तो निर्णय घेतला जात असेल तर मग त्याला आपला विरोध असं म्हणायचं का?
आमचा विरोध याकरिता आहे, आपण देखील ती बातमी वाचली असेल, सरकारने कोणत्याही बाजार समितीला महाराष्ट्र राज्याने कोणत्याही बाजार समितीला गायरान सरकारी जमिनी मोफत अर्थात एक रुपया किमतीमध्ये उपलब्ध करून द्यायचं कायदा केलेला आहे किंवा निर्णय घेतलेला आहे. मग असं असताना आपल्या बाजार समितीचे अठ्ठावीस तीस कोटी रुपये का खर्च करायचे, हा आमच्या पुढचा प्रश्न आहे. आज तुम्ही बघा कोणत्याही बाजारात जा, तिथं नीट स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही, पिण्याचं पाणी नाही, स्वस्त दरात जेवण नाही. आमच्या नारायणगावला तरकारी बाजार आहे, आता तुम्ही माझ्याबरोबर चला, सगळे डाग शेतकऱ्याचा माल उन्हात तापतोय. तिथं आम्ही मोठ्या सेल हॉलची मागणी केलेली आहे, ते तातडीनं मंजूर होत नाही. शेतकऱ्यांचा माल तापून खराब झाल्यानंतर ऑटोमॅटिकली त्याची किपिंग क्वालिटी कमी होते, बाजार कमी होतो. आमचं म्हणणं आहे आपल्या तालुक्यामध्ये चला नारायणगाव वारुळमध्ये जागा नसेल कदाचित, पण शेजारी येडगावला एवढं मोठं गायरान आहे, आमच्या हिवरेतर्फे नारायणगावला आहे, खानापूरला आहे, पलीकडे डुंबरवाडीला आहे.
नाही.
हे सरकारच्या मोफत मिळणाऱ्या जागा सोडून तुम्ही विकत का घेताय? आमचं म्हणणं आहे तुम्हाला खर्चच करायचा आहे ना तर शंभर कोटीचं कोल्ड स्टोरेज उभारा, प्रोसेसिंग युनिट उभारा, हे आमचं म्हणणं आहे. हे आम्ही आम्ही संचालकांनी लेखी पण त्यांना कळवलेलं आहे.
तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे. आमचा विस्तारीकरणाला किंवा बाजार समितीसाठी नवीन जागा घेण्याला विरोधच नाहीये. विरोध असा आहे, तेरा एकर जागा आपल्याकडे मूळ पडून आहे, तिथे ओतूरला जागा पडून नाहीये ना, आपण तिथे घेऊ जागा किंवा विस्तारीकरण करू तिथे. आपल्याला शेतकऱ्यांच्या सोयी सुविधासाठीच शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे. ह्या पदावर आपल्याला तेवढ्यासाठीच काम करायचं आहे. पण नारायणगावला मूलतः तर तेरा एकर जागा विना वापर पडून आहे, तर नवीन जागा का? दोन हजार दहा साली घेतली जागा दोन हजार पंचवीस साली सुद्धा जैसे थे ह्याच परिस्थितीत आहे. मग अजून किती वर्ष आपल्याला, किती वर्ष पुढे आपण बघणार आहोत? आपल्याला दोन हजार पन्नासचं बघायचं आहे का? का दोन हजार म्हणजे हे शतक पूर्ण झाल्यानंतरची आपल्याला तरतूद करून ठेवायची आहे का?
हीच जर भूमिका असेल तर हीच जर भूमिका असेल तर
हा,
कोण
ही दोन हजार पन्नासची किंवा दोन हजार पुढची ही भूमिका आता आपण घेऊ शकतो का? म्हणजे हे उपासात्मक बोललो मी.
हा म्हणजे मला म्हणण्याचा उद्देश असा आहे की आपण जे सांगितलं यामध्ये आपल्याला संबंधित संचालक किंवा त्यांनी जो निर्णय घेतला बहुमतानं त्यांचं वेगळं काही इंटेन्शन आहे असं म्हणायचं आहे का?
कसं आहे माझं, तर हे पत्र असू शकेल आणि हे न कळण्याइतपत कोणी दूधखोळ नाही.
असू शकेल. आणि दुसरा एक बाब दुसरी एक बाब तुमच्या लक्षात आणून देतो. आम्ही जसे निवडून आलेलो आहोत सगळ्या संचालकांनी हेच सांगितलंय, जुन्नर तालुका हा आपला तरकारी मार्केटसाठी खूप प्रसिद्ध आहे किंवा तालुक्याला दुसरी इंडस्ट्री नाही. शेतकरी शेती हीच एक इंडस्ट्री या तालुक्यामध्ये आहे. प्रचंड शेतीमालाचं उत्पन्न आपल्याकडे होतंय. प्रसंगी आता टोमॅटोचे बाजार काय आहेत? टोमॅटोचे बाजार साधारणतः क्रेटला आता सव्वाशे रुपयापासून पावणे दोनशे रुपयापर्यंत, म्हणजे टोमॅटो तोडायला देखील परवडत नाही अशी अवस्था सध्या आहे. मग अशा वेळेला तो टोमॅटो विकत घेऊन त्याच्यावर प्रोसेसिंग का होऊ शकत नाही? सगळ्या दुनियामध्ये हे जर घडतंय तर आपल्याकडे का होऊ शकत नाही? आणि दुसरी एक गोष्ट, संतोष दादा, मी भास्कर शेठ, आम्ही त्या तेरा एकर जागेचं ते म्हणतात प्लॅन झाला. आम्ही काय सांगितलं की चला तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा, आम्ही प्रयत्न करतो, आमच्याकडे तो प्रस्ताव द्या, काय आपण त्याच्यामध्ये प्लॅन केलेला आहे आम्हाला बघू द्या, आम्ही पणन मंत्र्यांकडे जातो, आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. पण तशा प्रकारचा कोणताही प्लॅन आमच्याकडे दिला गेलेला नाही. किंबहुना आमचं माझं स्वतःचं आमच्या सगळ्यांचं मत आहे की तिथं प्लॅनच तसा झालेला नाही.
नक्की यातनं दोन गोष्टी दिसतात की मगाशी आम्ही जो तुम्हाला प्रश्न विचारला की यामागचा हेतू काही वेगळा आहे का, ही एक गोष्ट. दुसरी बाब याच्यातनं अशी निदर्शनास येते की आपण ही आता पत्रकार परिषद घेतलेली, आम्हाला बोलवलेलं आहे, तुम्ही तीन संचालक विरोध करत आहात. तिकडे जे काही संचालक आहेत त्यांना पण निवडून देणारे शेतकरी आणि इतर काही घटक जे असतात निवडणुकीमध्ये ते आहेत. मग यामध्ये योग्य कोण? मग त्या लोकांना निवडून देताना बाकीच्या लोकांनी चूक केली का, मतदारांनी चूक केली असं म्हणायचं का?
माझं माझं तुमच्या प्रश्नाचा चांगला प्रश्न आहे.
मग
माझं ह्या निमित्तानं आव्हानच ते आहे, ज्यांनी आम्हाला मतदान करून निवडून दिलंय अशा सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, सर्व सोसायटी असतील, सोसायटीचे सर्व संचालक असतील, विविध कार्यकारी सोसायटीचे, त्यांनी सुद्धा ह्या बाबतीत जागरूकता दाखवली पाहिजे. कारण त्यांनाही हाच प्रश्न त्यांचे शेतकरी विचारणार आहेत, म्हणजे त्यांचे मतदार विकास सोसायटीचे सभासद विचारणार आहेत. भविष्यात पुढे जाऊन तुम्हाला ह्या प्रश्नासाठी टार्गेट व्हायला नको किंवा तुम्ही ह्या प्रश्नाबाबत काहीच भूमिका घेतली नाही. हा शेतकरी हिताचा प्रश्न आहे. आज अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये फार मोठी रक्कम आहे. जी जागा आपल्याला एक रुपये ह्या नाममात्र दराने सरकार देत आहे, त्यासाठी आपण अठ्ठावीस कोटी का मोजायचे? हा जर प्रश्न साध्या शेतकऱ्यांनी विचारला तर त्याचं उत्तर काय देणार? म्हणजे मला तर त्याच्याकडे उत्तर देण्यासारखं माझ्याकडे नाही आहे काही. म्हणून मी हा प पत्रकार परिषद बोलतोय की हा प्रस्तावच रद्द केला पाहिजे. मागच्या वेळेस काळे साहेबांनी सांगितलं होतं की प्रस्ताव आम्ही नंतर विचारात घेऊन घेऊ, पुढे ढकलू, पण तसं काही न होता डायरेक्ट अजेंड्यावर विषय येतोय का खरेदी विक्रीबाबत विचार करायचा.
एकदा का हा विषय झाला आणि तिथे समजा बहुमतानं पुन्हा यावरती निर्णय झाला आणि खरेदी करण्याचा निर्णय झाला तर आपली पुढची भूमिका काय असेल?
कायदेशीर भूमिका आम्ही घेणार आहोत, न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार आणि जेणेकरून शेतकऱ्याचा एकही रुपया वाया जाऊन देणार नाही याची काळजी घेणार.